ठेवून घ्यायचं आहे. कस्टमरचा ब्लाऊज हातात घेऊन जर ब्लाऊजवर तुम्ही माप घेत असाल तर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच सोडायचं आहे आपल्याला क्रॉसपट्टी जोडायला सुद्धा.
श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे.
चला, हा 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीस आहे. यामध्येच आपण मोठ्या साईजचा ब्लाऊज हा कटिंग करणार आहोत. त्यासाठी डायरेक्ट तुम्हाला जर कापडावर कटिंग करायला भीती वाटत असेल तर मी तुम्हाला सांगते अगोदर कशी कटिंग करायची ते. यासाठी अगोदर छोट्या पेपर कटिंगवरती सिंगल साईडलाच कटिंग करून घ्यायची आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मापे कशी घ्यायची हे दाखवली होती. तर आता मी तुम्हाला त्याच मापावरती अगोदर कटिंग करून तेच कटिंग केलेलं जे आहे आपण ड्राफ्टिंग जी आपण कटिंग करून घेतलेली आहे ती आपण कापडावरती ठेवणार आहोत. तसं मी ठेवत नाही, मी डायरेक्ट कटिंग करते, तर तुम्हाला समजण्यासाठी मी दाखवते आता. चला तर आपण आता मापक घेऊन घेऊ याची. हा ब्लाऊज आहे. सर्वात अगोदर आपण उंची मोजून घेऊ. तर उंची आहे इथं 13.5 इंच. पाठीमागची मोजायची अगोदर. 13.5 इंच पूर्ण उंची आहे शिवलेली, तर 14.5 इंच प्लस त्यामध्ये मागची पट्टी ऍड करायची. विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे. ब्लाऊजची रुंदी बघून घेऊ. सिंगल साईडला घेऊ शकता किंवा अशी सुद्धा घेऊ शकता. अशी पूर्ण पकडायची किंवा सिंगल साईडला सुद्धा पकडायची. अशी थोडासा हलक्या हाताने खेचत घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही. तर डबल साईजमध्ये 20 इंच आहे, म्हणजे 40 साईजचा ब्लाऊज आहे. तर आपण सिंगल साईजमध्ये 10 इंच घेऊ. 10चा चौथा भाग होतो 40 इंच प्लस 2 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन ऍड करायची. इथं झालं 10 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायची. 2 करू शकता किंवा 1.5 करू शकता. तर तुम्ही नवीन असाल तर 2 इंचच करा, म्हणजे शिवायला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. 13.5 इंच पूर्ण उंची आहे, तर इथे 15 इंच घेऊन टाकू आपण. शोल्डर मी सांगितलं तुम्हाला कसं मापायचं ते. इथून अशी लाईन ड्रॉ करायची आहे. इथून शोल्डर असं पकडायचं आहे, किती आहे ते शिवून 5.5 इंच 6.5 इंच आपण घेऊन टाकू. इथे 6.5 इंच पूर्ण शोल्डर हे घेऊन टाकू. शोल्डरची उंची, मोंड्याची उंची घ्यायची आहे या साईडला पकडून. पुढचा गळा हा खाली आलेला आहे, त्यामुळे ब्लाऊज हा बघूनच घ्यायचा सरळ. अशी लाईन जिथून आपण मोंढा हा फिटिंग केलेला आहे काखेतल्या भागापर्यंत असं पकडायचं आहे. तर 5 इंच हे शोल्डर आहे, ताईची उंची ही कमी आहे त्यामुळे 5 इंच हा मोंढा आहे उंचीला. तर आपण 6 इंच घेऊन टाकू, 1 इंच शिलाई मार्जिन, 6 इंचचा हा मोंढा घेऊन टाकू आपण. हे झालं. आता आपण मोंढ्याची गोलाई घेऊ, किती आहे ती.
शिवून मोंड्याची गोलाई आहे 8.5 इंच. इथं 1.5 इंच जवळजवळ 1.25 ते 1.5 इंचला गोलाई देऊन टाकू मागच्या साईडला. आणि ही जी आपण मोजली होती मोंडा गोलाई, शोल्डर विदाउट शोल्डर मोंडा गोलाई ही मोजली होती, ती आपण इथं जसेल तशी घेऊन टाकू. तर बरोबर 8.5 इंच आपल्याला आलेला आहे. पाठीमागचा गळा मोजायचा आहे आपल्याला. तर मला या ब्लाऊजची उंची वाढवायची होती. अगोदर पट्टी मोजून घ्यायची. पट्टी आहे ती 3.25 इंच, तर 3.5 इंचची पट्टी घेऊ. 3.5 इंचची पट्टी घेऊ. अगोदर 1 इंच आपल्याला पट्टी सोडायची, 1 ते 1.5 इंच. दुमड पट्टीसाठी विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे. 3.5 इंच सोडून घ्यायचा आहे. जितका गळा येईल तितका आपण घेऊन घ्यायचा तो समोरचा. तर 10.5-11 इंच गळा येतो इथं, 10.5 इंच बरोबर शोल्डरची उंची सोडून 10.5 इंचचा गळा येतोय. तर रुंदी आपल्याला घ्यायची, गळ्याची रुंदी अशी मोजून घ्यायची किती आहे ते. तर गळ्याची रुंदी वाढवायची, मला खालच्या साईडला डीपमध्ये घ्यायचा आहे गळा. तर इथं रुंदी 5 इंच आहे, तर मी इथं 6 इंच घेणार आहे, म्हणजे 3 इंचची मी रुंदी देणार आहे खालच्या साईडला अशी. वरच्या साईडनं 2 इंच रुंदीला, शिलाईमध्ये जाईल 1 इंच, या साईडला 1 इंच, या साईडला 1 इंच. शोल्डर आता जरी तुम्हाला जास्त दिसतोय तर नंतर तो कमी होतो, शिवत्या वेळेस कटिंगमध्ये जातो, त्यामुळे थोडासा वाढवून घ्यायचा आहे. 1 इंच वरती गोलाई देऊन टाकायची. टक्स गळ्याच्या खाली घ्यायचे, जितके येईल तितका उंचीला, फक्त गळ्याच्या खाली. तर याची कटिंग करून घेते मी. आता बघा इथे याची कटिंग करून घेतली मी. हा भाग असा जसा ठेवून घ्यायचा आहे, गळ्याकडचा भाग हा पलीकडच्या साईडला ठेवायचा. जर तुम्ही पेपर कटिंग करत असेल तर कापडवरती याची वेगळी कटिंग आहे. आज जसं आपण कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने असं मार्क करून घ्यायचं आहे जशाला तसं. शोल्डर सुद्धा जशाला तसं मार्क करून घ्यायचं. पूर्ण भाग हा जशाला तसा मार्क करून घ्यायचा. आता समोरच्या साईडचा भाग कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगते. आपली मोंड्याची उंची होती 6 इंच, पूर्ण उंची इथं टाकून घ्यायची जशाला तशी.
1 इंचावरती आकार द्यायचा आहे गोल समोरच्या साईडला. शोल्डर पासून ब्लाऊजची उंची बघायची किती ती, जिथून आपण कटोरी जोडतो त्या ठिकाणापर्यंत उंची बघायची किती आहे ती, अशी मापून घ्यायची उंची. इथे 4.5 इंच आहे, 4.5 इंच आहे तर आपण इथं 5.5 इंच घेणार आहोत. 5.5 इंचवरती ही कटोरीची उंची म्हणजे समोरच्या साईडला आपण जिथून कटोरी जोडतो तिथपर्यंत उंची ही 5.5 इंच 1 इंच वाढून घेतली ब्लाऊजपेक्षा, म्हणजे शिवण्यात जाईल त्यासाठी. 3 इंच मोंड्याला राऊंड शेप देण्यासाठी आपण जिथून कटोरी जोडतो तो भाग इथून 3 इंच सोडायचा आहे शिलाई मार्जिन सहित दोन्ही बाजूला. कटोरीचा भाग मोठा आहे त्यामुळे शिवून 2.5 इंच येणार आहे तिथे. जर कटोरी कमी असेल तर तुम्ही इथं वाढवून सुद्धा घेऊ शकता, ते कटोरीवर अवलंबून आहे समोरच्या. कस्टमरच्या ब्लाऊजची उंची बघायची इथपर्यंत, जिथून आपण क्रॉसपट्टी जोडतो आणि बाही जोडतो तिथपर्यंतची उंची बघायची किती ती, जसं जसं टाकून घ्यायचंय 1 इंच वाढवा द्यायचा. परफेक्ट ब्लाऊज शिवण्यासाठी याच पद्धतीने ब्लाऊज शिवा तुम्ही, तुमचं ब्लाऊज बिलकुल बिघडणार नाही. 6.5 इंचवरती उंची द्यायची, ही उंची कटोरी आणि बाहीच्या मध्यस्थी ही उंची तितकी द्यायची आपली जितकी ब्लाऊजवरती आहे. कस्टमरना जर वाढवायची सांगितली तर तुम्ही वाढवू शकता. इथून राऊंड शेपमध्ये आपल्या मोंड्या गोलाई किती होती ती बघायची, तर 17.5 इंच पूर्ण गोलाई होती आपली, 17.5चा हाफ होतो, 8.5 इंच आपल्याला बघून घ्यायची. ही आपली मेन फिटिंग झाली. शोल्डरची जी आपली शिलाई ते सोडून द्यायची अर्धा इंच, नंतरच मापून घ्यायची. यामुळे काय होतं, समोरच्या साईडला हा झोळ येत नाही, बरोबर फिटिंग येते आपली. हे झालं मेन फिटिंगचं माप. 2 इंच शिलाई मार्जिन, ही साईडला 2 इंच शिलाई मार्जिन राहील. तर आपला 40चा भाग आहे. जेव्हा आपल्याला कटोरी काढायची असते तर 10 इंचाचा 3 भाग करायचे, एक भाग कटोरीचा घ्यायचा, जो 2 भागाचा, 2 भाग कटोरीचा म्हणजे 2 भागाची एक भाग कटोरी घ्यायची आणि एक भाग इथं मोंडा घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं 6.5 इंचाची आपली कटोरी तयार कटोरी पाहिजे, 6.5 इंच आणि 3.5 इंच आपला इथं ही मोंड्याची रुंदी राहील ही साईडची. एक भाग इकडे ठेवायचा आणि 2 भागची कटोरी घ्यायची. आता याची मी कटिंग करून घेते, किंवा कटोरी तुम्ही उंचीला असं सुद्धा मापू शकता, कस्टमरची कटोरी किती आहे ती. या पद्धतीनं 8.5 इंच आहे तर 9.5 इंचवरती कटोरी घ्यायची, अशी राऊंड शेपमध्ये मापून घ्यायची, तर तुमची कटोरी कधीच बिघडणार नाही. अशी सुद्धा मापून घेऊ शकता. आता याची मी कटिंग करून घेते.
आता इथे बघा मोंड्याची कटिंग करून घेतलेली आहेत मी. आता इथे कटोरी कटिंग करू आपण. तर हा मोंडा घ्यायचा आहे आपण जे कटिंग केलेला आहे तो जसा तसा टाकून घ्यायचा. जसा तसा टाकून घ्यायचा, असा तिरकस आकारमध्ये उरेबमध्ये टाकून घ्यायचा, म्हणजे अशी लाईन आली पाहिजे त्याची. असा मोंडा आपण टाकून घेतला, असा व्यवस्थित टाकून घ्यायचा आणि असा गळ्याचा सेप द्यायचा. पुढचा जितका गळा असेल तुमचा तितका सेप द्यायचा आहे त्याला. इथे 3 इंचावरती मी सेप देणार आहेत, म्हणजे मोजून असं शिलाई मार्जिन सहित 4 इंचावरती मी हा सेप देणार आहे. असा राऊंड शेपमध्ये मस्त आकार देऊन घ्यायचा आहे. आणि जशाला तसे हे जसे आपण हा मोंड्याचा गोल कटोरीचा भाग जसा टाकलेला आहे त्याच पद्धतीने आपण तशी मार्किंग करून घ्यायची, अशी बरोबर सेप देऊन घ्यायचा आहे असाच. यानंतर आपला जो टक्स पॉईंट आहे तो काढायचा आहे. टक्स पॉईंट आहे आपला 10 इंच प्लस त्यामध्ये अर्धा ते 1 इंच तुम्ही घेऊ शकता, जसा छातीचा उभार आहे कस्टमरचा त्यानुसार. 10.5 इंचावरती मी टक्स पॉईंट देणार आहे. अगोदर तर आपला समोरची गळ्याची उंची बघून घ्यायची किती ती 4.5 इंच. 4.5 इंच वरती सोडून द्यायचे, 4.5 इंच वरती सोडून द्यायचे. 10 इंच कुठे कुठपर्यंत येतं तिथं एक टिक द्यायची, खून द्यायची 10 इंच वरती. वरून 4.5 इंच वरती सोडून द्यायचं, 10 इंच वरती टिक द्यायची, अर्धा इंच खाली. जसा छातीचा उभार असेल त्यानुसार तुम्ही टक्स पॉईंट हा चौथा भाग प्लस त्यामध्ये अर्धा ते 0.75 इंच खाली. तर आपल्याला 6.5 ते 7 इंच, 6.5 इंचची आपल्याला कटोरी हवी ती 6.5 इंच, 6.5 इंच त्यामध्ये 1.5-1.5 इंच इथं जो टक्स आपला टक्स असतो त्याला 1.5-1.5 इंच म्हणजे 3 इंच प्लस 1 इंच ॲड शिलाई मार्जिन दोन्ही साईडला, म्हणजे आपल्याला 4 इंच वाढवायचं इथं. 6 4 10 प्लस अर्धा इंच 10.5 इंच आपल्याला पूर्ण घ्यायचं आहे. 10.5 इंच, 10.5 इंचचा हाफ काढायचा आहे, बरोबर इथेच आला हाफ. उंची घ्यायची शिलाई मार्जिन सहित 3.5 इंच खाली. हे दोन्ही एकमेकांना मिळून द्यायचे. खूप सोपी आहे कटोरी काढणं आणि कटोरीचा ब्लाऊज सुद्धा खूप सोपा आहे, वाटतो तितका अवघड नाही, फक्त लक्षात घ्यायला महत्व आहे. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही कटोरीची उंची बघून घ्यायची किती ती, अशी अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला ठेवून घ्यायचे कस्टमरचा ब्लाऊज हातात घेऊन. जर ब्लाऊजवर तुम्ही माप घेत असाल तर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच सोडायचे आपल्याला क्रॉसपट्टी जोडायला सुद्धा. कधीच तुमचं कमी जास्त होणार नाही, फक्त या ट्रिकने तुम्ही ब्लाऊज शिवायचे. 1.5-1.5 इंच इथं सोडून द्यायचं. इथं जर कटोरी तुम्हाला जास्त उंच हवी असेल तर 1.5 इंच सोडायचं आणि अशी दबट हवी असेल तर 1 इंच सोडायचं किंवा अर्धा इंच, तुम्हाला जशी आवडते तशी.
तर याची सुद्धा कटिंग करून घ्यायची. तर या ठिकाणी मी तुम्हाला क्रॉस पट्टी कशी काढायची ते दाखवते. क्रॉस पट्टी आहे आपली, मोजून घ्यायची ब्लाऊजवरती किती आहे ती, उंची कमी पडायला नको त्यासाठी 3 इंचची 4 इंचची क्रॉस पट्टी काढायची. या साईडला आहे अडीचची 3.5, समोरच्या साईडला आहे 4 इंच, 10 प्लस 2 इंच मार्जिन शिलाई, 12 इंचची उंची आहे रुंदी आणि 3.5 इंचची मागच्या साईडला. या ठिकाणी असा थोडासा मध्यस्थी असा आकार घेऊन खोलवर अशा पद्धतीने कटोरीला शेप द्यायचा आहे. याची आणि याची कटिंग करून घेते मी आता. याची कटिंग करून घेतलेली, आता बाहीची कटिंग करू. 12 इंचाचीच घडी टाकायची आपल्याला. 40 साईजचा ब्लाऊज आहे, 2 इंच शिलाई मार्जिन, मोकळी अशी 12 इंचाची घडी टाकून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज शिवताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. उंची घ्यायची ब्लाऊजची किती आहे ती. आता हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे तर आपल्याला 1 इंच समोर पट्टीसाठी वाढवा ठेवावा लागेल आणि 1 इंच 1.5 इंचाची 1 इंचाची तुम्ही पट्टी घेऊ शकता. अर्धा इंच वरच्या साईडला शिलाई मार्जिन, इथे मी 1.5 इंच वाढवणार आहे पूर्ण 6.5 इंच. असं तिरकस घ्यायचं आहे, ते 11.5 इंच घेते मी. डायरेक्ट एक लाईन सरळ द्यायची, जेवढी पट्टी आपल्याला दुमडायची तेवढी ठेवून घ्यायची. अशी लाईन सरळ 3 इंचाची खोली द्यायची. एक लाईन समोरच्या साईडनं, अर्धा इंचवर मागच्या साईडनं. 7.5 इंच रुंदी आहे, 2 इंच शिलाई मार्जिन. याची कटिंग करून घ्यायची आता. हे बघा, सिंगल सिंगल साईड, एक एकच साईड मी कटिंग करून घेतलेली आहे पेपरची. बरोबर मोठा ब्लाऊज आहे, तुम्हाला असं वाटतं कपडा कमी पडेल तर असं सिंगल साईडची कटिंग करून घ्यायची. आता माझ्याकडे एकाच मापाचे 4 ब्लाऊज आहे, मला एकदा शिवायचे, त्याच्यामुळे मी पेपर कटिंग करून घेतली, म्हणजे नंतर परत परत माप टाकायची गरज नाही मला आता. आता याच पेपर कटिंगवरती मी ठेवून कटिंग करून घेते कापडावरती.
तर समोरचा भाग आहे, हा मागचा भाग आहे. हे बघा, आता ही पेपर कटिंग केलेली मी ती मेन फॅब्रिकवरती टाकून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी मी आता इथे बाह्या काढणार आहे. इथं आपल्या पट्ट्या येईल समोरच्या आणि इथं क्रॉस पट्टी येईल या साईडला. आणि जे आहे उरलेलं कापड हे आपल्याला गळ्याला पायपिंगसाठी कामाला येईल. आता याची सगळ्यांची मी कटिंग करून घेते.
आजच्या व्हिडिओमध्ये या ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ तुम्ही सविस्तर बघून घ्या आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी याची तुम्हाला स्टिचिंग दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.